करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्याला प्रत्यक्षपणे हा जन्म प्राप्त झालेला आहे. जन्म आहे म्हणजे मृत्यू आहे, परंतु जगण्यासाठी आत्मविश्वास हा नक्कीच आपल्यामध्ये असला पाहिजे. नुसतं जगणं हे उपयोगाचं नाही आहे. या जगण्याला काहीतरी उत्तम प्रकारे मार्ग प्राप्त झालेला पाहिजे. जगण्याला काहीतरी किंमत असावी लागते. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे, श्रवण नक्कीच करूया. जो दिसण्यावर जातो तो शेवटी फसला जातो ना, कारण दुरून डोंगर साजरे आपल्याला डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहायला मिळतं, परंतु त्या डोळ्यांनी आपण काय पाहतो? ज्याप्रमाणे आपण बाजारात जातो, अनेक प्रकारची वस्तू, अनेक प्रकारचे पदार्थ, अनेक प्रकारची फुलं, अनेक प्रकारची फळं, अनेक प्रकारची माणसं पाहायला मिळतात, परंतु जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. काय पाहिलं? वरी वरी पाहता वैभवाचे, अंतरी पोतडे नरकाचे. आपण वरून पाहिला, परंतु आतून आपण फसलो गेलो. आपण बाजारात गेलो, बाजारातून आपण फळं आणली. बघा, समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग कसा दिलेला आहे. आता चुकी कोणाची आहे, बरोबर की नाही? प्रत्यक्षपणे आपण काय केलं, बाजारात गेलो, मार्केटला गेलो आणि आपल्याला फळं खायची इच्छा झाली. आता फळं खायची इच्छा झाली तर आपण बाजारातून फळं आणली.
वरून उत्तमाची दिसत होती, ज्यावेळी आपण घेतली त्यावेळी पूर्णपणे परिपक्व आपण घेतली होती, काही कच्चीसुद्धा घेतली होती. परंतु ज्यावेळी आपण घरी आणली तिथे प्रत्यक्षपणे उत्तमाची दिसत होती ना. काय पाहिलं आपण? फळं उत्तमाची दिसत आहेत, पैसे दिले, घेऊन आलो. परंतु घरी आल्यावर आपल्याला कळलं, ज्यावेळी आपण कापला त्यावेळी आतून संपूर्णपणे ते फळ खराब निघालं. आता खराब असण्याची लक्षणं काय हे शोधलं पाहिजे. आपण जाऊन पुन्हा परत त्या जिथून घेतले तिथे देतो, ते म्हणतात की आमची चुकी नाही, कारण वरून तर बरोबर की नाही. मग शेवटी कोणाला दोष द्यावा? मग जगण्यासाठी आत्मविश्वासाची का गरज आहे? आपला आत्मविश्वास कुठे डळमळीत झाला आहे? कारण जो डोळ्यातील भाव ओळखतो ना तोच मन जिंकतो. जो उन्हामध्ये काबाड कष्ट करून मेहनत करून, बघा शेतकऱ्याचं वर्णन आपण भाग समर्थांनी दिलेलं आहे. शेतामध्ये राब राब राबणारा शेतकरी जर पाहायला गेलो वर्षानुवर्षे तो शेतामध्येच राबत, कष्ट करत, मेहनत करत, अनेक प्रकारची पिकं, बरोबर की नाही? परंतु ते पिकं प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो त्यांच्या डोळ्यामध्ये जे भाव आहेत ना ते ओळखणारे कमी आहेत. त्यांना शेतामध्ये किती काम करावं लागतं, उन्हातान्हामध्ये किती कष्ट करावे लागतात, ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल ना. हे जेव्हा तो ओळखेल तेव्हाच मन जिंकेल. पण जो डोळ्यातला भाव ओळखून सुद्धा शब्दातील भावना समजतो ना तोच कायम हृदयात मन जिंकून राहतं. आपण एकमेकांना मदत करतो, एकमेकांच्या कामामध्ये आपण हातभार लावत असतो, परंतु ज्या ज्या वेळेला आपल्यासमोर कोणीतरी काम करत आहेत, परंतु काम करत असताना जर आपण तिथे गेलो नाही, त्यांना मदत केली नाही, तर शेवटी आपल्याला बोलणारे आहेतच ना. कारण का बोलतील? आपण काय विचार करणार, अरे त्यांना मदत करणार मी तरी कोण आहे? आपण मी पण आणतो आणि मी जर गेलो तर लोक मला चार ओळखतात, आपण आपली इज्जत कुठे घालवायची असा आपण विचार करतो. असा गैरसमज या दोन गोष्टी आपण आणत असतो. परंतु अहंकारापासून आपण दूर राहिला पाहिजे, अभिमानापासून आपण दूर राहिलं पाहिजे, कारण ते आपल्याला कधीच सत्य पाहू देत नाही. सत्य जगायचं असेल तर नक्कीच आपल्यामध्ये सत्यता हवी, नाहीतर प्रत्यक्षात काय होतं, आपण जीवन जगत असतो, जीवनामध्ये गुण दोष प्रत्येकामध्ये पाहायला मिळतात. ज्याप्रमाणे मगाशी भाग समर्थांनी दिला, अनेक प्रकारच्या आपण भाज्या घेतो, भाजीसुद्धा उत्तमाची, परंतु कारल्याची भाजी बहुतेक जणांना आवडत नाही, कारण ती कडू असते, परंतु तीच औषधी आहे आणि ती शरीरासाठी जास्त उपयोगी आहे ना. अनेक प्रकारचे रोग पाहायला मिळतात, परंतु ती भाजी खाल्ल्यानंतर सुद्धा रोग नाहीसा होतो. म्हणजे काय, कोणालाही कमी लेखायचं नाही आहे. शेवटी आपण काय करत असतो, स्पर्धेला उतरत असतो. आपण सुद्धा अनेक प्रकारचे आजार पाहिलेले आहेत, अनेक प्रकारचे रोग ऐकलेले आहेत, पण ज्यावेळी दुसऱ्यांना होतात ना त्यावेळी आपल्याला काही वाटत नाही. आपण काय म्हणतो, तुम्हाला जसं झालेलं आहे त्याचप्रमाणे जर आम्हाला जर झालं असतं तर आम्ही पूर्णपणे काळजी घेतली असती. बरोबर आहे, शेवटी डर के आगे जीत आहे ना.
कारण भाग का दिलेला? जर आपण घाबरून त्या आजाराला राहिलो तर आजार अजून वाढेल. म्हणून आत्मविश्वास का महत्त्वाचा आहे? आजार पण आलेला आहे, मग काय फक्त अंथरुणाला खेळून राहायचं का? नाही. त्यावर काय उपाय आहे, त्यावर कोणतं औषध आहे, हे पहिलं शोधलं गेलं पाहिजे. आपण उपचार घेत असताना प्रत्यक्षपणे जिथे बघा आपण डॉक्टरकडे जातो तिथे आपल्याला मेडिसिन दिली जाते, बरोबर की नाही? गोळ्या औषधे दिल्या जातात. आपण त्याच्यावर काय ठेवलेलं आहे? विश्वास ठेवलेला आहे. परंतु आपल्याला आत्मविश्वास टिकवायचा आहे. दिलेल्या गोळ्या, दिलेल्या मेडिसिन उत्तम प्रकारे जर घेत राहिलो तर नक्कीच जो आजार आहे तो दूर होईल. परंतु आपण जर त्या गोळ्यांकडे आपण काय विचार करणार, अरे मी तर डॉक्टरकडून जाऊन आलो, चेकअपसुद्धा केलं, परंतु त्या जर गोळ्या औषधं जर घेतले नाही तर आपला रोग बरा होणार आहे का? आजार होणार आहे, बरा होईल का? नाही आहे. म्हणून परिस्थितीला तोंड देऊन प्रत्यक्षपणे आपल्याला उभं राहायचं असतं. सर्वात महत्त्वाचा भाग कसा दिलेला आहे आपल्यामध्ये सुद्धा परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतकं व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं हे बघायलाच आपल्याला वेळच नसतो. आपण दुसऱ्यांच्या आयुष्यात पाहत असतो, अरे देवाने, परमेश्वराने ह्याला खूप काही दिलं आहे, परंतु मला काहीच दिलं नाही आहे. माझ्या आयुष्यात मला गाडी दिली नाही आहे, मला घर दिलं नाही आहे, परंतु त्याच्या आयुष्यात त्याला सुंदर बंगला दिलेला आहे, गाड्या दिलेल्या आहेत. याचा आपण विचार करतो आणि प्रत्यक्षपणे आपला आत्मविश्वास आपणच स्वतःहून कमी करतो. आपले कर्म कुठे कमी पडलेत हे शोधलं पाहिजे. आता सूर्यनारायण बघा, दर्शन घेता आलं पाहिजे. आपण विचार काय करतो, वाचलेलं सुद्धा आहे आणि डोळ्यांनी पाहिलेलं सुद्धा आहे. सूर्य पूर्वेला उगवतो, पश्चिमेकडे मावळतो. एकदा सूर्योदय झाला की सूर्यास्त हा नक्कीच होणार आहे. माणसाचं पण तसंच आहे, मनुष्याचं पण तसंच आहे.
एखाद्या व्यक्तीशी आपण बोलत असताना जर तो चांगल्या शब्दाने बोलत असेल, मनाप्रमाणे बोलत असेल तर ती व्यक्ती चांगली आहे. आणि जर कोणाला उद्देशून बोलत असेल, कोणाला वाईट शब्द बोलत असेल, मनाविरुद्ध जर वागत असेल तर ती व्यक्ती वाईटच आहे. म्हणजे जीवनासाठी काय हवं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुंदर विचार. सुंदर विचार आपल्यामध्ये असले पाहिजेत, चांगले विचार आपल्यामध्ये असले पाहिजेत, तरच जगण्याला किंमत आहे. नाही तर नुसतं जीवन जगून उपयोगाचं नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून ज्याप्रमाणे आपण रस्त्यावरून चालत असताना रस्त्यामध्ये गतिरोधक का असतात? कारण आपण वाहनं, आपण आपल्या गाड्या त्यांचा स्पीड कमी करण्यासाठी आपल्याला हवा तसा आपण स्पीडने चालवत असतो, परंतु आपल्याला भीती वाटत नाही आहे. पुढे काय होणार आहे ते आपल्याला माहीत नसतं. वाहनं सावकाश चालवण्यासाठी मध्ये गतिरोधक आहे, कारण आपला देह वाचला पाहिजे. परंतु आपल्याला सुंदर आणि चांगला माणूस जर घडवायचा असेल, घडायचा असेल, बनायचा असेल तर नक्कीच आपल्या विरुद्ध बोलणारेसुद्धा तेवढेच हवेत. कारण प्रत्यक्षात जेवढे लोक काही वाईट बोलतील ना, त्यातून आपल्याला शिकवण प्राप्त होईल आणि त्यातून आपल्याला जगण्याची खरी किंमत कळेल. म्हणून भाग कसा दिलेला आहे, आयुष्यामध्ये चांगले लोकंसुद्धा येतात, वाईट लोकंसुद्धा असतात. चांगल्याशी चांगल्या आणि वाईटांशी वाईट जेव्हा आपण वागू ना, परंतु आपला आत्मविश्वास वाढवण्यासाठी खरी जगण्याची किंमत केव्हा कळेल? जेव्हा आपल्यावरती येणारे संकट, आपल्यावरती येणारे प्रसंग, आपल्यावरती येणारे दुःख त्याच वेळी आपल्याला मिळालेल्या मित्रांची साथ जर असेल ना, तरच खरा आपला आत्मविश्वास वाढेल की नाही. म्हणून समर्थ म्हणाले, विश्वास असला पाहिजे. विश्वास जर असेल तर आत्मविश्वास हा नक्कीच आपल्यासोबत असणार आहे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.